सर्वांना नमस्ते. तर बघा आता उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळा सुरू झाल्यावर बघा सर्वजण वाळवणाच्या पदार्थांचे कामं करतात. तर मी आज बघा सांडगे बनवणार आहे. तर त्यासाठी बघा चण्याची डाळ 4 वाट्या घेतलेली आहे आणि त्यासाठी 1 वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. तर या प्रमाणामध्ये जर आपण सांडगे बनवले तर खूप छान होतात. तर मी आता प्रथम काय करणार आहे, 2-3 पाण्याने ना एकदम स्वच्छ धुवून घेणार आहे. तर चण्याची डाळ आपली घरचीच आहे, तर तिला काही पॉलिश वगैरे नाही आहे. पण मटकीची डाळ आहे ना दुकानातली आहे, त्यामुळे ना 3-4 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतली. यानंतर बघा 3-4 तास आहे ना आपण अशीच भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये आणि त्या झाकण ठेवून 4 तास झाले तर डाळ बघा या ठिकाणी खूप छान आपली भिजलेली आहे. यानंतर बघा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना याला आहे ना असं जाडसर वाटून घेणार आहे. जास्त बारीकही नाही वाटायचं आणि जास्त मोठंही नाही ठेवायचं, मीडियम वाटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला सांडगे आहे ना एकदम छान तोडता येतात. तर बघा या पद्धतीने असं आपण आहे ना वाटून घेतलंय आणि एका परातीमध्ये मोठ्या काढून घेऊ. तर याप्रमाणे ना आपण सर्व डाळ आहे ना अशी वाटून घ्यायची. तर काही काही जण काय करतात ते भरड्याचे सुद्धा सांडगे तोडतात. तर याला आहे ना आमच्या इकडं वडे सुद्धा म्हणतात. तर याची भाजी केली तर वडा कांद्याची भाजी केली असं म्हणतात. तर बघा याप्रमाणे असं मी एक मिक्सरचं भांडं वाटून घेतलं आणि या ठिकाणी वडे सुद्धा याचे तोडून पाहिले तर छान जमतात. तर या पद्धतीने असं सर्व आहे ना मी वाटून घेतलेलं आहे. आणि यानंतर बघा यामध्ये लाल तिखट, लसूण, मीठ, जिरे हे सर्व आहे ना मिक्सरला याच भांड्यामध्ये वाटून घेणार. आणि मग यानंतर आहे ना सर्व ते वाटून घेतलेले डाळीमध्ये ना मिक्स करून घ्यायचं. लसूण जरा जास्त टाकायचा म्हणजे खमंग लागतात. आणि हळद टाकली आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर साधारणतः हे सांडगे आहे ना 1 किलोचे झालेले आहेत, कारण 200 ग्रॅमची वाटी होती तर 5 वाट्या भरलेल्या होत्या या. तर 1 किलोसाठी बघा मी या ठिकाणी आपल्या आवडीनुसार लाल तिखट, मीठ, हळद सर्व टाकून घेतलं आणि बारीकसुद्धा वाटलं. आता हे ना पूर्णपणे हाताने मिक्स करून घ्यायचं. यानंतर बघा यामध्ये कोथिंबीर टाकायची बारीक कट करून. तर कोथिंबीर टाकली ना तर सांडगे अप्रतिम लागतात, खूप छान वास येतो त्याचा, मस्त सुगंध. असं भाजी केली ना खूप छान सुगंध येतो. तर बघा असं याप्रमाणे बारीक कट करून घेतली आणि सर्व मिक्स करून घेतलं. यानंतर बघा एक मोठं झाकण घेतलं आणि यावरती आपण आहे ना अशा हाताने सांडगे बारीक बारीक तोडून घ्यायचे. तर बारीक तोडले तर पटकन शिजतात आणि चवही खूप छान लागते. जर जाडसर तोडले तर पटकन शिजत नाही आणि वाळायला पण पटकन वाळतात बारीक जर तोडले तर. बघा या पद्धतीने असे सांडगे तोडून घ्यायचे. तर बघा या ठिकाणी मी एक परात, एक ताट आणि एक छोटी झाकणी होती, त्यामध्ये एक मोठी झाकणी, तर एवढे माझे सांडगे तयार झालेत आणि उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवलेत. बघा असे छान सांडगे वाळतात, कलर पण छान दिसतोय त्यांचा.
उन्हात जर ठेवलं तर पटकन वाळतात. आणि बघा आता आपण आहे ना हे सावलीत बसून सुद्धा तोडू शकतो, कारण परात आणि झाकणामध्ये तोडल्यामुळं आपलं उन्हात बसावं लागलं नाही. या ठिकाणी बघा दुसऱ्या दिवशी पूर्ण आपले सांडगे एकदम खडखडीत वाळून तयार झालेले आहे भाजीसाठी. तर एकदम छान सांडगे झालेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की सांडगे तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.